देव भावाचा भुकेला. शिवमहापुराणाची लोकांना एवढा ध्यास लागला. तर मी फक्त एक प्रश्न विचारू तुम्हाला, शिवमहापुराणाचा नंबर 18 पुराणामध्ये कितवा येतो सांगता येईल का आपल्याला? हे हे सूत महाप्राज्ञ सर्व सिद्धांतवित प्रभो. 18 पुराणामध्ये शिवमहापुराणाचा नंबर कितवा आहे ते सांगा, कारण तुम्ही सगळ्या जणी शिवभक्त आहात त्याच्यामुळे म्हणतोय मी. नाही माहिती? मग कसं काय तुम्ही त्या तोडगे करतात आणि काय त्या महादेवाच्या पाठीमागे लागलात विनाकारण? मी आज तुम्हाला या ग्रंथाची ओळख करून देणार आहे. म्हणजे आपल्याला शिवपुराण चांगलं लक्षात राहिलं पाहिजे. उद्या जर कुठे कथा ऐकण्यासाठी तुम्ही जर बसलात तर तुम्हाला ही ही कथा लक्षात आली पाहिजे. शिव महापुराण कथा म्हटल्यानंतर तिथे कथाच झाल्या पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कथाच झाल्या पाहिजे आणि कथाच ऐकायला मिळाल्या पाहिजे. माणसाचं चित्त शांत कशाने होतं सांगू तुम्हाला? माणसाचं चित्त शांत फक्त कथेनं होतं. कथा ऐकल्यानंतर व्यथा दूर होत असतात, म्हणून कथेला प्राधान्य द्यावं, तोडग्यांना नव्हे. तोडगे ऐका, जरूर करा, पण ग्रंथाचा परिचय आधी करून घ्या. शिवपुराणाचा हा ग्रंथ 18 पुराणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर या शिवपुराणाचा चौथा नंबर लागतो महाराज, चौथा. तुम्ही काढून बघा, तुमच्याकडे मोबाईल असेल तर तुम्ही फक्त गुगलला सर्च करा 18 पुराणाची नावे, असं जर केलं ना तर शिवपुराणाचा नंबर कितवा येतो हे तुम्ही जरूर बघा. शक्यतो कोणावर विश्वास ठेवू नका, आधी तुम्ही ते पहा. आधी शिवपुराणाचा नंबर चौथा येतो. पहिला नंबर लागतो 18 पुराणापैकी ते म्हणजे ब्रह्मपुराण, दुसरा नंबर पद्मपुराण, तिसरा नंबर विष्णुपुराण आणि चौथा नंबर शिवमहापुराण. 18 पुराणामध्ये शिवमहापुराणाचा चौथा नंबर आहे. आणि शेवटी भागवत महापुराण लिहिलेलं आहे, ते व्यासांनी लिहिलेलं आहे की कलियुगातील लोकांचा उद्धार करावा त्यासाठी भागवताचा ग्रंथ शेवटी. आपल्याला बाकीच्या कथाच माहिती नाही ना, आपल्याला भागवत ज्ञानेश्वरी, भागवत ज्ञानेश्वरी. शिव म्हणजे काय तरी या जीव आणि शिवाची ऐक्य म्हणजे भेट करून देणे. हे मोक्ष, शिव मोक्षदायी देवता आहे. पहा, खऱ्या अर्थानं जीव आणि शिवाचं ऐक्य करणे म्हणजे शिव आहे. शिव महापुराण ऐकावं, जरूर ऐकावं. शिव महापुराण ऐकल्यानंतर माणसाचं कल्याण होत असतं, कारण शिवपुराणामध्ये श्लोक आहे तो. मी श्लोक असे बाजूला काढले त्यातले. एत शिवपुराणम ही, बघा श्लोक काय सांगतो शिवपुराणामधला. एत शिवपुराणम ही परमं शास्त्रमुत्तमम शिवरूपम क्षितोज्ञेयम सेवनीयंच सर्वथा. म्हणजे जो व्यक्ती शिवपुराण ऐकेल त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन,
शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन,
शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन,
शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन.
जाळी महादोष पाप, जाळी महादोष पाप, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन, शिवाचे जीवन.
जाळी दोष महापाप, किती मोठं पाप असू द्या, जाळी दोष महापाप. शिवचरित्र ऐकल्यानंतर महापातकांचा सुद्धा नाश होतो. शिवपुराण ऐकल्यानंतर माणसाचं कल्याण होतं. मग.